नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय फिरायला आणि संध्याकाळचं वातावरण आहे खूप सुंदर आहे. मस्तपैकी हवा सुटली आहे आणि आम्ही जाणार आहे उबेर बुक करून. इकडं प्रांजलचे पप्पा, प्रांजलची आत्या आणि इकडं आमच्या इथं बघा सोसायटीच्या खाली खूप मोठ्या मोठ्या गायी येतात. बघा किती ओरडतात ते, मस्त आहे. तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. आले आता आमचं ऑटो, आम्ही चाललोय आता फिरायला. कुठं चाललोय ते बघा.
और बेला भी आता
आम्ही आलोय शॉपिंग करायला आणि स्टार बाजार आहे झुडिओ इथं आलोय. येता येता आम्हाला 7, 7:30, 8 वाजले. तर चला मध्ये शॉपिंग करू थोडी थोडी सगळ्यांची. बबड्यासाठी करू थोडं, माझ्यासाठी करू. प्रांजलच्या पप्पांना तर आहे सगळे कपडे, त्यांना नाही लागत जास्त कपडे. आत्याला घ्यायचे काही कपडे. तर चला जाऊया आतमध्ये. तर चला कसं आहे मध्ये बघूया.
ती कुठे गेली? ती चालू आहे.
चला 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 जाऊया. खूप मोठे आहे, जसे पाहिजे तसे कपडे भेटतात. स्वस्त नाही आहे, महागच आहे, पण ब्रँडेड भेटतात. कुठं जायचं पहिले? चला. 390 90 399.
शोभे ना असे काढले मी.
घ्यायचंय तुला? हां, कसं घ्यायचंय? थांब, पप्पा बघताय, थांब. नको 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 नको, असं काही पण नको घेऊ बाबू, नको बाबा असं. पप्पा बघताय तिकडं बघ. घ्या हो हिच्यासाठी एखादा ड्रेस. बोलती अरे <laughs> बाबू, असं खाली ठेवल्यावर ते मारणार ना आपल्याला. हे असलं घ्यायचं का? हो, असलं घ्यायचं का? तिला तेच आवडलं व्हाईटवालं. चार वेळा त्यालाच धरून बघती, तेव्हा काढलं परत तेच. लावून बघ, असं लावून बघ वरती.
हां, हे पण छान आहे. आपण घेतलं होतं गेला असं? घेतलं होतं? नव्हतं घेतलं. कधी? कोणती पूजा करत होतो आपण? थांब, इकडे ये. पप्पाला जे आवडन तेच घेणार पप्पा, दुसरं कोणतं पण नाही घेणार. हे पण चांगलं वाटतं हो. येल्लो छोटी पॅन्ट येणार का तिला? नको, लय महाग आहे. साईज असणार ना. मला तर हेच लय भारी वाटत होतं, ब्लॅक कलरचं. ती म्हणतीये माझ्यासाठी ड्रेस घ्या, पण जसं पाहिजे तसं तिच्या मापाचं काय भेटत नाहीये आणि कलर पण एवढं काही खास वाटत नाहीये. बाबू, तसलं नाही आवडत आहे पप्पाला, नकोय आपल्याला. बघा, आम्ही या मार्केटला आलो होतो, पण आम्हाला काय आवडलं नाही आणि खूप महाग महाग कपडे होते. तर आम्ही आता दुसरीकडे चाललोय, आम्हाला परवडणारे नव्हते. तर चला आता बघू कुठे जातोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आलो आहे आम्ही स्क्रीन गार्ड टाकायला आणि इयरबड्स घ्यायचे होते आणि प्रांजलच्या पप्पांना मोबाईलचं कवर घ्यायचं होतं, तर त्यांच्या मोबाईलला कवर पण घेतले. तर चालू होतं इयरबड्स बघायचं, तर खूप महाग महाग आहे. बघू आता घेतो का नाही. शक्यतो नाही आवडत आहे प्रांजलच्या पप्पांना. घरी आहे पण ते वायरवाले आहे ब्लूटूथ. तर रियाला पण कवर टाकायचं होतं, तर आम्ही सगळेजण आलो आहे आता इथं मोबाईलच्या शॉपला, कवर वगैरे टाकून घेऊया. घ्यायचा. फिरून फिरून दमलो आणि आता आम्हाला खूप भूक लागली होती, तर मग म्हटलं चला आता थोडं काहीतरी खाऊया. तर आलो होतो चायनीज सेंटरला आणि तिथं डोसा वगैरे पण होतं. तर प्रांजलला खायचं होतं डोसा आणि आम्ही खाणार होतो फ्राईड राईस, परत पनीर फ्राय. तर चला बघू आता काय काय मागवतोय. आता प्रांजलसाठी तर सगळ्यात पहिले आम्ही मागवलं आहे, कारण की तिला खूप भूक लागली होती आणि ती बोलत होती मला कोणीतरी काहीतरी खाऊ घाला खाऊ घाला. मग म्हटलं चला खाऊया, कारण तिला झोपेतून उठवलं आणि तशीच नेलं होतं आम्ही. आणि झोपायला फार फार संध्याकाळी झोपली, 1 तास झोपली, 6 ते 7 मग निघालो आम्ही. तर त्यामुळे तिला काही जास्त खाल्लं नव्हतं झोपेतून उठल्यावरती, फक्त चहा दूध पिलं होतं. तर मग तिला जाम भूक लागली होती, मग तिला डोसा खूप आवडतो, तर त्यासाठी तिला मागवला होता डोसा. त्यानंतर आता आम्हाला पण मागवतोय. त्यानंतर आम्ही मागवलो तो पनीर. तर बघा पनीर चिली. तर बघा खूप सुंदर आहे. सगळे बसले, सगळ्यांना खूप भूक लागली होती आणि सगळ्यांचे तोंड छोटे छोटे झाले होते. फिरून फिरून दमलो होतो. कपडे तर काय पसंत पडलेच नाही, त्यामुळे म्हटलं चला जे नाही आवडलं ते झालं, जाऊ द्या. पोटाला तर पहिले भूक लागते, मग खाऊन घेऊया. <laughs> सगळे चिडचिड करत होते. मग मस्तपैकी ऑर्डर दिली फटाफट आणि मस्तपैकी आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. आणि दादा पण आहे घरी, दादासाठी पण काहीतरी पार्सल वगैरे घेऊन जाणार आहे जाताना. दादाने सांगितलं आहे तसं आणायला बाहेरून. तर चला आज काही स्वयंपाकच नाही आहे, घरी जाऊन आज बाहेरूनच आहे सगळं. फिरायला पण आलो आहे तर बाहेरूनच, सुट्टीचा दिवस पण आहे. त्यानंतर आलं आहे मंचुरियन फ्राईड राईस. मग चालू आहे आता आमचं जेवण. तर तुम्हाला याच्यामधलं काय काय आवडतं कमेंटमध्ये सांगा. चायनीज नूडल्स पण सांगितले, पण आता आम्हाला असं वाटतं आहे की एवढ्यातच आमचं होऊन जाईल सगळ्यांचं, त्यामुळे आम्ही नूडल्स कॅन्सल केले आणि जे आहे तेवढ्यातच आमचं जेवण पूर्ण झाले. तर प्रांजलला पण छान वाटलं आणि जास्त भूक लागल्यामुळे तिने पटपट पटपट खाल्लं पण, तिचं पोट पण भरलं. आणि आता बोलते राईस खायचं आहे, तर म्हटलं चल राईस पण खाऊन घे. भारी वाटलं, कधीतरी बाहेरचं पण खाल्लं पाहिजे. रोज रोज तर आपण भाजी चपाती खातोच. तर खूप दिवस झाले चायनीज सेंटरला गेलोच नव्हतो, पण फायनली आता गेलो. तर चला जेवण करून घेऊया. आता आमचं जेवण वगैरे छान झालंय. फिरून फिरून दमलो होतो, मग जेवण करून घेतले. आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय. आईस्क्रीम खाऊन मग आता आम्ही जाणार आहे घरी. चला आता जाऊया आता आईस्क्रीम खायला. काय बबड रिया, मावा घ्यायची का? मावा दे दो ना भैया, 4.
म्हणतो गुल्फी दे रे.
बाबू
ना मला गुल्फी आहे.
कितना बनो, कितना बनो?
काय आहे? ये 15 रुपया का
कौन वाली घ्यायची?
ये भी एक है.
ये कौन वाला कितने का है भैया?
20 वाला, 30 वाला.
20 वाला दे दो और 3 ये दे दो मावा.
कब कितना है? 100 जना आ गया. कितना है बा? ऐसा थोड़ा ही बोलो ना अरे तो हाँ, वो मायला ना.
कांडीवाली नाही का, पतलीवाली?
नाही, दुसरावाला नाही आहे त्याच्याकडं, हेच आहे.
हे कुठलं आहे?
हे मावाच आहे. देताय, देताय, देताय.
बोलो.
ये ज्यादा ना थोड़ा. हाँ, ये.
हे खा ना तू.
पिस्ता ना लेना है.
हाँ?
ये वन में
पिस्ता.
जान जी रखा है.
अंकल, पिस्ता फ्लेवरचा है, दे दो. और एक कोन दे दो 20 वाला.
चॉकलेट कलरचा आणि ते बी त्याच्यावरच.
देणार, ते सगळं देणार. खुश. चला.
ये चलो. 50.
ठीक आहे, चला.
हा, ठीक आहे ना, चल ना. 50. चल चल चल.
चला.
हा. हम्म. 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 हम्म.
आता आम्ही घरी आलेलो आहे आणि दादाला पण जेवायला दिलं आहे. उशीर झाला, 11 वाजायला आले. दादाला पण बिर्याणी आणायची होती. दादा म्हणे मला बिर्याणी खायची आहे, तर मग दादाला पार्सल आणले बिर्याणी. आम्ही पण आज बाहेरच जेवलो आहे. तर चला, गुड नाईट सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.